Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. आपण पाहत आहोत Dattaguru ंच्या गोष्टी गुरुचरित्रावर. आपण पाहणार आहोत आज अध्याय एकावन्नावा. या अध्यायात श्री गुरूंच्या अदृश्य होण्याचा आणि भक्तांना त्यांच्या भेटीचा उल्लेख आला आहे. चला तर मग पाहूया अध्याय एकावन्नावा. श्री गुरूंचे श्रीशैल येथे प्रस्थान. श्री गणेशाय नमः. सिद्धमुनी म्हणाले, नामधारका, श्री गुरु नृसिंह सरस्वतींनी आपल्या शिष्यांना व भक्तांना ते श्रीशैल पर्वतावर गुप्तपणे राहणार असल्याचे सांगितले. मग सर्व तयारी करून ते चार शिष्यांसमवेत श्रीशैलकडे जाण्यास निघाले. त्यांना निरोप देताना लोकांना फार दुःख झाले होते. ते आर्ततेने म्हणत होते, स्वामी, तुम्ही आमचे मायबाप आहात, तुम्ही तारण आहात. तुम्हीच गेल्यावर आम्ही कोणाच्या आश्रयात जावे? श्रीगुरूंनी त्यांचे सांत्वन केले. ते म्हणाले, तुम्हाला कोठेही जाण्याची गरज नाही. मी लौकिक अर्थाने येथून प्रस्थान केलेले असले तरी सूक्ष्मरूपाने गाणगापुरातच राहणार आहे, याची खात्री बाळगा. भक्तांना माझे दर्शन होईल. माझी येथील नित्यकर्मही चालूच राहणार आहेत. मी सकाळी कृष्णा नदीत स्नान करीन, पंचनदी संगमावरील औदुंबर वृक्षाखाली अनुष्ठान करीन, मध्यान्ही भीमा अमरजा संगमावर स्नान करीन, मग मठात येऊन तुमच्या पूजेचा स्वीकार करीन. माझ्या भक्तांकडे माझे अहोरात्र लक्ष राहील. संगमावरील अश्वत्थ कल्पवृक्ष आहे, त्याची पूजा करा. विघ्नहर चिंतामणीची पूजा करा. मी माझ्या निर्गुण पादुका मठामध्ये ठेवल्या आहेत, त्याची त्रिकाल पूजा करा. या सेवेने तुमच्या सर्व इष्टकामना पूर्ण होतील. तुमच्या चिंतेचे, कार्यातील विघ्नाचे निवारण होईल. अष्टतीर्थाची यात्रा करणारे मला विशेष प्रिय होतील. श्रीगुरूंनी सर्वांना निरोप घेतला. भक्तजन काही अंतरापर्यंत त्यांना सोडण्यास गेले. परतून आल्यावर श्रीगुरू मठातच आहेत असे त्यांना दिसले. त्यामुळे श्रीगुरू येथेच आहेत याची त्यांना खात्री पटली. पाताळगंगेच्या तीरावर श्रीगुरू शिष्यांना म्हणाले, आम्हाला पलीकडे जायचे आहे. आमच्यासाठी पुष्पांचे आसन कर तयार करा. आम्ही मल्लिकार्जुनाशी एकरूप होऊन राहू. त्याप्रमाणे शिष्यांनी शेवंती, कमळ, कल्हार अशी फुले गोळा करून त्याचे मृदू आसन तयार केले. सायंदेव, नरहरी, नंदी ब्राह्मण आणि सिद्धमुनी असे चार चौघेजण त्यांच्या समेत गेले होते. त्यांनीच ती प्रसाद पुष्पे काढून घेतली. ते फूल आजही त्यांच्याकडे आहे. मी त्याची नित्यपूजा करतो असे सिद्धमुनीने ते नाम शेवंतीचे फूल नामधारकाला दाखवले. त्यांच्या दर्शनाने नामधारकास अत्यानंद झाला. सिद्धमुनी नामधारकास म्हणाले, बा सशिष्या, असे आहे श्रीगुरूंचे अद्भुत चरित्र. त्यांचे महात्म्य काय वर्णन करावे? तू आश्चर्य ऐकलेस म्हणून मीही आवडीने सांगितले. आता तुझे दुःख व दारिद्र्य गेलेस म्हणून समज. श्रीगुरूंच्या कृपा प्रसादाने तुझे सर्व मंगल होईल. तुझे पुत्र पौत्र लक्ष्मीवंत होतील, सुखात नांदतील. जे श्रीगुरूंची भक्ती करतात त्यांना चारी पुरुषार्थ साध्य होतात. सिद्धमुनींच्या आशीर्वादाने नामधारकास परम संतोष वाटला. त्याचे कल्याण झाले. येथे आपला एक्कावन्नावा अध्याय समाप्त होते. आता पुढील कथा आपण पुढील अध्यायात पाहणार आहोत. धन्यवाद.